कुणा लागते वेड नाना तऱ्हेचे, कुणा ओढही लागते वेगळी. कुणी वाट पाही नदीच्या किनारी, कुणी बैसते रोज वृक्षातळी. बसे एक वेडी अहोरात्र एका जुन्या काळशा गूढशा मंदिरी. बसे एक वेडी अहोरात्र एका जुन्या काळच्या गूढशा मंदिरी. तिचे वेड होते जरा वेगळे वा, तिची ओढ होती जगा वेगळी. तिचे वागणे बोलणे गोड होते, तिची गोड होती बहुधा व्यथा. स्वतःशीच बोले हवे तेवढे वा, स्वतःलाच सांगे स्वतःची कथा. कळेना कुणाला असे कोणते दुःख होते तिला जे तिला आवडे. नसे कोणतीही कुणाला कळावी अशी दृश्य व्याधी तिला अन्यथा. नसावे तिला पाहिले सांजवेळी, जरा कल्पनाही नसावी कुणा. तिच्या चेहऱ्याला नवा रंग येतो, जगाचा जणू भास होतो उणा. तिचे रूप न्याहाळते दिव्य सृष्टी, तिचे रूप न्याहाळते दिव्य सृष्टी, तिची काढती दृष्ट पाने फुले. असे वाटते की तिच्या भोवताली तिला शोधती पावलांच्या खुणा. जरी जीव घेणा तिला त्रास होतो, तरी रोज ती मूक सांजावते. जरी जीव घेणा तिला त्रास होतो, तरी रोज ती मूक सांजावते. कळेना कशी आतल्या आत वेडी, पुन्हा एक पापणी पुन्हा पापणी एक पाणावते. जसे दाटुनी मेघ येती नभी, सांज होताच होते व्यथा सावळी. जसे दाटुनी मेघ येती नभी, सांज होताच होते व्यथा सावळी. तिची भेट होते तिच्याशीच आता, तिचे वेड आकंठ कान्हावते, तिचे वेड आकंठ कान्हावते.